नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बैजिक सूत्रे व वर्गविस्तार हा घटक अभ्यासणार आहोत. यातील वर्गविस्तार लक्षात घ्या की आपल्याला यामध्ये सराव संच आज 50 सोडवायचा आहे. त्यासाठी जे आहे आपल्याला दोन सूत्र महत्त्वाची आहेत, ते म्हणजे कंसामध्ये ए अधिक बीचा वर्ग बरोबर त्याचा विस्तार होणार आहे एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. त्याचप्रमाणे कंसामध्ये ए वजा बी कंस पूर्ण त्या कंसाचा वर्ग म्हणजेच काय तर ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तुम्ही या सूत्रामध्ये एक फरक लक्षात घ्या की पहिल्या सूत्रामध्ये अधिकचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे सर्व क्रिया करताना आपल्याला बेरीजच करावी लागते आणि दुसऱ्यामध्ये जे आहे ते वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळे पहिल्यांदा वजाबाकी आहे आणि दुसऱ्यांदा बेरीज आहे. एवढं लक्षात ठेवलं की झालं. सराव संच 50 आपल्या आत्ताच बघितलेल्या सूत्रांवर आपल्याला सोडवायचं आहे. यामध्ये आहे पहिलं प्रश्न, विस्तार करा. आता एक पद दिलेलं आहे, त्या पदाचा आपल्याला विस्तार करायचा आहे. तर त्या पदाचा विस्तार करताना आपल्याला जे आहे चिन्ह बघायचं कोणतं आहे, तर अधिकचं चिन्ह आहे. मग आपलं जे आहे कंसामध्ये ए अधिक बी कंस पूर्ण त्या कंसाचा वर्ग हे सूत्र वापरावं लागेल. याचा विस्तार काय होणार आहे तर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. मग आपले पदं बघायचे आपल्याला, ए हे पद 5a आहे आणि बी हे पद 6b आहे. मग आपल्याला या सूत्रामध्ये किमती टाकायच्या आहे. 5aचा वर्ग अधिक 2 गुणेला ए म्हणजे 5a, बी म्हणजे 6b, म्हणून आपण करणार आहोत 2 गुणेला 5a गुणेला 6b अधिक बीचा वर्ग म्हणजे दुसरं पद 6bचा वर्ग. आता बघा या ठिकाणी 2ab हे काय आहे तर ही एक बैजिक रास आहे. यामध्ये 2 जो आहे सहगुणक आहे आणि ab जो आहे ही चल आहे, परंतु यांच्यामध्ये जे आहे लपलेला गुणाकार असतो. अशा संख्यांमध्ये अशा पदांमध्ये लपलेला गुणाकार असतो, त्यामुळे आपण सर्व पदांचा काय केलेला आहे, गुणाकार केलेला आहे. नंतर आपल्याला यांचं जे आहे तर 5 5 25, 25चा वर्ग करायचा आहे आणि एचा वर्ग जसाच्या तसा लिहायचा आहे. नंतर 2 5 2 10 आणि 10 सक 60, 60 लिहिणार आहोत आणि ए बी जसेच्या तसे लिहिणार आहोत. अधिक 6चा वर्ग 6 6 36 आणि बीचा वर्ग.
दुसरं उदाहरण दिलेलं आहे ए छेद 2 अधिक बी छेद 3 त्या कंसाचा वर्ग. तर आता आपल्याला कोणतं सूत्र वापरायचं आहे? पहिल्यांदा आपण सूत्र कोणतं वापरायचं ते निश्चित करूया. ए अधिक बीचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. याचा वर्गविस्तार करताना आता तुमच्या लक्षात आलं असेल, एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. आता पहिलं पद तुमच्या लक्षात आलं की पहिलं पद हे ए घ्यायचं आहे आणि दुसरं पद हे बी घ्यायचं आहे. मग आपल्या किमती आपण टाकूया. पहिल्या पदाचा काय करणार आहोत आपण? वर्ग करणार आहोत. अधिक 2 गुणिला ए छेद 2चा वर्ग गुणिला बी छेद 3चा, इथं वर्ग नाही येणार, अधिक बी छेद 3चा वर्ग. तर या ठिकाणी जे आहे एचा वर्ग होणार आहे. बघा, ह्या पूर्ण कंसाचा वर्ग आहे, त्यामुळे आपण ए गुणिला ए आणि 2 गुणिला 2 करणार आहोत. अधिक जो आहे या ठिकाणी 2ab, बघा 2ab याचा सरळ जेव्हा गुणाकार असतो तेव्हा सरळ सरळ गुणाकार करायचा असतो. 2 गुणिला 3 6 अधिक या ठिकाणी बी गुणिला बी आणि 3 गुणिला 3. आता उत्तर मी सरळही तुम्हाला काढून दाखवलं असतं, परंतु तुम्हाला समजण्यासाठी जे आहे हे काढून दाखवलेलं आहे. आता याचं काय होणार आहे? एचा वर्ग 2 गुणिला 2 4 अधिक 2ab. तर बघा या ठिकाणी जे आहे 2नी 6ला भाग जाणार आहे, म्हणजे बे एक बे आणि बे त्रिक 6. तर काय उरलं आपल्याकडे? AB छेदामध्ये 3 अधिक बीचा वर्ग आणि 3 त्रिक 9. तर हे आपलं आलं आहे फायनल उत्तर. समजा तुम्हाला असा वर्गविस्तार करायचा असतो. आता तिसरं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. तर तिसरं उदाहरण आहे 2p वजा 3qचा वर्ग या कंसाचा वर्ग. मग आपलं पहिलं पद आता चिन्ह बदललेलं आहे, म्हणजेच आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? तर दुसरं सूत्र वापरावं लागेल. तर सूत्र कोणतं वापरायचं आहे आपल्याला? कंसामध्ये ए वजा बी त्याचा वर्ग, एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये बघू शकता. पहिलं पद म्हणजे ए असते, म्हणून आपण करणार आहोत 2pचा वर्ग वजा 2 गुणिला 2p गुणेला 3Q, आता या ठिकाणी अधिक 3Qचा वर्ग. समजलं? नंतर याचा करणार आहोत आपण वर्ग विस्तार. तर 2चा वर्ग किती येतो? 4. पीचा वर्ग जसंच्या तसा लिहायचा आहे, वजाचं चिन्ह जसंच्या तसं. आता यांचा करायचा आहे गुणाकार, सहगुणकांचा करायचा आहे गुणाकार. बे दोन्ही 4, 4 त्रिक 12, 12 PQ अधिक 3चा वर्ग किती होतो? 3 त्रिक 9 आणि या ठिकाणी क्यूचा वर्ग हा झाला याचा 2P वजा 3Qचा वर्ग याचा झाला वर्ग विस्तार. आता चौथं उदाहरण सोडूया आपण, तिसरं. आता चौथं उदाहरण आहे आपलं यक्स वजा 2x 2 छेद यक्स कंसाचा वर्ग. मग या ठिकाणी आपण चिन्ह कोणतं आहे ते बघायचं, चिन्ह आहे वजाचं. मग आपण सूत्र कोणतं वापरणार? तर सूत्र वापरणार आहे ए वजा बीचा वर्ग. लिहून घेऊया, ए वजा बी कंसाचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. पहिलं पद आहे यक्स, दुसरं पद आहे आपलं 2 छेद यक्स. मग आपल्याला जे आहे यक्सचा वर्ग वजा 2 गुणिला यक्स गुणिला 2 छेद यक्स अधिक 2 छेद यक्सचा वर्ग करायचा आहे. मग या ठिकाणी हे तर फार सोपं आहे, यक्सचा वर्ग वजा या सर्वांचा करायचा आहे गुणाकार, 2 गुणिला यक्स 2x, 2x गुणिला 2 बरोबर 4x. या ठिकाणी 4x आणि हा जो आहे यक्स यक्स काय होऊन जाईल, कट होऊन जाईल. आपण या ठिकाणीच कट करून घेऊया किंवा खाली करून घेऊया, किंवा अधिक 2चा वर्ग 4 आणि यक्सचा वर्ग यक्स यक्स गुणिला यक्स बरोबर यक्स वर्ग. मग या ठिकाणी हा एक्स एक्स कट होणार आहे, म्हणजे आपलं फायनल उत्तर जे आहे यक्सचा वर्ग अधिक सॉरी यक्सचा वर्ग वजा 4 अधिक 4 छेद यक्सचा वर्ग असं असणार आहे. पाचवं उदाहरण तुम्ही बघू शकता, त्यामध्ये जे आहे बेरजेचे चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे तर ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग.
नंतर पहिलं पद आहे ए एक्स, म्हणून जे आहे आपण ए एक्सला वर्ग करणार आहोत, अधिक 2 गुणेला ए यक्स गुणेला बी वाय अधिक बी वायचा वर्ग करणार आहोत. मग आता आपल्याला करायचं आहे, ए हे चल आहे, एक्स हे स्वतंत्र चल आहे, म्हणून या दोघांचं काय होणार आहे तर आपल्याला गुणाकार करायचा असतो, म्हणजे वर्ग करायचा असतो. तर म्हणून एचा स्वतंत्र वर्ग, यक्सचा स्वतंत्र वर्ग अधिक, आता या सर्वांचा करायचा आहे आपल्याला गुणाकार, 2 ए यक्स बी वाय अधिक बी वायचा करायचा आहे आपल्याला वर्ग. पहिल्या पदाचा सुद्धा वर्ग करायचा आहे आणि दुसऱ्या पदाचा सुद्धा वर्ग करायचा आहे. हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण दुसरं जे आहे सहावं उदाहरण सोडूया. सहावं उदाहरण आहे 7m वजा 4चा वर्ग. तर आपल्याला सूत्र वापरायचं आहे ए वजा बी, ए बरोबर एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तर आपण पदं टाकून घेऊया. 7mचा वर्ग वजा 2 गुणेला 7m गुणेला 4 अधिक 4चा वर्ग. मग साती साती 49 यमचा वर्ग वजा 7 दोन्ही 14 आणि 14 चूक 1 14 14 28 14 42 14 चूक 56, 56 यम अधिक 4चा वर्ग किती येतो तर 4चा वर्ग येतो 16. हे झालं याचं फायनल उत्तर. तर या ठिकाणी आपल्याला सातवं उदाहरण दिलेलं आहे, यक्स अधिक 1/2चा या सर्व पदांचा आपल्याला विस्तार करायचा आहे. पहिलं पद काय आहे मग आपल्याला आपलं यक्स, दुसरं पद आहे 1/2 आणि चिन्ह कोणतं आहे अधिकचं. सूत्र कोणतं वापरायचं आहे ए अधिक बीचा वर्ग. याचा वर्ग विस्तार काय आहे एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. हे सूत्र पाठ करणं खूप आवश्यक आहे तुम्हाला. तर पहिलं पद घेऊया आपण, यक्सचा वर्ग अधिक 2 गुणेला यक्स गुणेला 1/2 अधिक 1/2चा. या ठिकाणी 2 हा 2शी कट होणार आहे. यक्सचा वर्ग अधिक यक्स अधिक 1चा वर्ग एकच येतो आणि 2चा वर्ग जो आहे 4 येतो, म्हणून हे आहे आपलं उत्तर. नंतर आपण आठवं उदाहरण सोडूया.
तर आठवं उदाहरण आहे आपलं ए कंसामध्ये ए वजा ए छेद एचा वर्ग. आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे? ए वजा बीचा वर्ग बरोबर एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तर एचा वर्ग जसाच्या तसा वजा 2 गुणिला ए गुणिला 1 छेद ए अधिक बीचा वर्ग म्हणजे 1 छेद ए हे पद आपण घेऊया. नंतर एचा वर्ग जसाच्या तसा, या ठिकाणी एनी एशी कट होणार आहे, म्हणजे या ठिकाणी उत्तर आपलं 2च येणार आहे. वजा 2 अधिक 1चा वर्ग एकच येतो आणि एचा वर्ग आपल्याला करावा लागेल. हे आहे याचा वर्गविस्तार. ए वजा 1 छेद एचा वर्गविस्तार, एचा वर्ग वजा 2 अधिक 1 छेद एचा वर्ग हा आहे. दुसरा प्रश्न अतिशय सोपा आहे मित्रांनो. यामध्ये कंसामध्ये 8 वजा 1 छेद यक्स त्याचा या पदाचा वर्ग दिलेला आहे आणि यापैकी आपल्याला पर्याय दिलेले आहे. या पर्यायापैकी कोणता पर्याय योग्य आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पहिल्यांदा आपण जे आहे पहिलं पद आणि दुसरं पद निश्चित करणार आहोत आणि चिन्ह बघणार आहोत. तर चिन्ह आहे वजाचं, मग आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे तर ए वजा बी आणि त्याचा वर्गविस्तार जो आहे तो एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग हा आहे. यामध्ये जे आहे आपले पदं टाकूया आणि आपली किंमत काढूया. तर या ठिकाणी आपण 8चा वर्ग करणार आहोत वजा 2 गुणिला 8 गुणिला 1 छेद यक्स, 1 छेद यक्स आणि नंतर अधिक 1 छेद यक्स या पदाचा करणार आहोत वर्ग. नंतर जे आहे 8चा वर्ग किती येतो तर 8 8 64 वजा 8 दोन्ही 16 आणि यांचा सर्वांचा गुणाकार येणार आहे 16 छेद यक्स अधिक 1चा वर्ग येतो 1 आणि यक्सचा वर्ग येतो यक्सचा वर्ग. तर असं उत्तर असणारा पर्याय कोणता आहे तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की 64 वजा 16 छेद यक्स अधिक 1 छेद यक्सचा वर्ग म्हणजे तिसरा पर्याय हा आपला बरोबर आहे. म्हणून आपण उत्तर लिहिणार आहोत पर्याय क्रमांक 3 बरोबर बरोबर आहे. नंतर आपलं तिसरं उदाहरण सोडू, तिसरा प्रश्न सोडूया. तर तिसरा प्रश्न आहे यमचा वर्ग यनचा वर्ग अधिक 14 m n p q अधिक 49 पीचा वर्ग आणि क्यूचा वर्ग. हा वर्गविस्तार आहे. हा वर्गविस्तार पुढीलपैकी कोणत्या राशीचा आहे असं विचारलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्या चार पर्यायापैकी हा वर्गविस्तार कोणत्या पर्यायाचा आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर यमचा वर्ग आणि यनचा वर्ग अधिक 14 m n p q अधिक 49 पीचा वर्ग आणि क्यूचा वर्ग हा वर्गविस्तार आहे. तर आपल्याला अशाच प्रकारचं जे आहे, आता पहिल्यांदा आपण चिन्ह बघूया. चिन्ह कोणतं आहे तर अधिकचं. तर ज्या ठिकाणी वजाचं चिन्ह असेल तो पर्याय जो आहे कट होणार आहे, म्हणजे तीन पर्याय आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहे. आता आपण जर लक्षात घेतलं तर आपण या ठिकाणी पाचवं उदाहरण जे आहे अशाच प्रकारचं सोडवलेलं आहे. म्हणजे आपल्याला खूप मोठं उदाहरण दिसतं, परंतु त्याचं जे आहे पद जे आहे ते छोटं असतं. म्हणजे पहिल्या पदाचा ए एक्स आणि एचा वर्ग एक्सचा वर्ग आणि दुसरं पदही खूप मोठं दिसतं आहे, त्याचा वर्ग विस्तार खूप मोठा झालेला आहे. त्याचप्रमाणे हे सुद्धा उदाहरण आपल्याला आलेलं आहे. या ठिकाणी हे जे आहे पहिलं पद एम एन हे आहे, दुसरं पद जे आहे 2 गुणिला एम एन पहिलं पद मिळालेलं आहे, म्हणजेच आपल्याला दुसरं पद काढायला सोपं जाईल. तर दुसरं पद हे 7 PQ असेल. कसं, कारण की आपण जेव्हा 14 ही संख्या कशी काय आली आपल्याकडे, की आपण जे आहे 7ने 2ला गुणाकार केल्यानंतर जे आहे आपल्याकडे 14 आलेले आहे आणि 7चा वर्ग 49 असतो आणि नंतर PQ. तर या ठिकाणी आपण लिहिणार आहोत एम एनचा वर्ग अधिक 2 एम एन गुणिला 7 PQ अधिक 7 PQ, म्हणजेच आपल्याकडे जो आहे वर्गविस्तार आलेला आहे आणि त्याचं जे पद आहे ते त्या पदानुसार जे आहे आपलं पद कोणतं येणार आहे ते आपण लक्षात घेऊया. आपल्याकडे वर्गविस्तार कोणता आहे तर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग आणि हा वर्गविस्तार कोणत्या पदाचा आहे तर ए अधिक बीचा वर्ग या पदाचा आहे. म्हणून आपल्याकडे जे आहे आपला पर्याय असेल MN एनचा वर्ग अधिक 7PQ 7PQ या कंसाचा वर्ग हा पर्याय असणार आपला जे आहे चौथ्या क्रमांकाचं उत्तर बरोबर आहे. म्हणून आपण लिहिणार आहोत, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. प्रश्न चौथा आहे, विस्तार सूत्रांचा उपयोग करून किंमत काढा. आणि पहिलं उदाहरण आहे त्यातील 997चा वर्ग. मी अनेकदा तुम्हाला दोन अंकी संख्यांचा वर्ग करण्याचं सूत्र सांगत असते, परंतु आता आपल्याला विस्तार सूत्रांचा उपयोग करून जे आहे किंमत काढायची आहे. तर कशी काढायची, तर 997 हा कोणाच्या जवळ आहे तर 1000च्या जवळ आहे, बरोबर. मग 1000 वजा 3 जर केले तर 997 ही संख्या मिळते का आपल्याला, तर हो मिळते. मग आपण लिहिणार आहोत 997 बरोबर 1000 वजा 3. 1000 वजा 3 केल्यास आपल्याला 997 मिळणार आहे. मग आपल्याला 997चा वर्ग करायचा आहे. मग आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल, चिन्ह तर वजाचं आलेलं आहे, म्हणजे आपल्याला सूत्र वापरावं लागेल ए वजा बी कंसाचा वर्ग म्हणजेच एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. बघा हे सूत्र वापरल्यानं आपलं जे आहे उत्तर येणार आहे 997चा वर्ग. आता मला पहिलं पद तुम्ही सांगा, तर पहिलं पद यातील कोणतं आहे 1000 आणि दुसरं पद कोणतं आहे 3. तर यांचा आपल्याला करायचा आहे वर्ग. तर या ठिकाणी 1000 वजा 3 याचा वर्ग करायचा आहे. मग पहिलं पदाचा आपण काय करूया, वर्ग करूया. 1000 अधिक, सॉरी या ठिकाणी वजा येईल, वजा वजा 2 गुणिला 1000 गुणिला 3 अधिक 3चा वर्ग. तर या ठिकाणी वर्ग करायचा आहे. किती शून्य आहे? 3 शून्य आहे. मग याचे डबल करायचे. 3चे शून्य डबल किती होतात? तर 6. 1 2 3 4 5 6 वजा बे एक बे, बे त्रिक 6, तर 6 1 2 3 0 लिहून घ्यायचे. 6000 अधिक 3चा वर्ग किती येतो? 3 त्रिक 9. ही पहिली संख्या आपल्याकडे किती आलेली आहे? तर 10 लाख. 10 लाखामधून 6000 वजा करायचे आहेत आणि 9 नंतर जोडायचं आहे. तर आपण जोडूया. पहिल्यांदा वजा करूया. 2 3 4 5 6 आणि नंतर 6000. या ठिकाणी 0 0 0, 10तून 6 गेले 4 राहिले, 10तून 6 गेले 9 राहिले, 10तून 1 गेला 9 राहिले. आणि यामध्ये जे आहे आपल्याला 6 ॲड करायचे आहेत. 6 0 0 4, तर आपल्याकडे 9,94,006, 9,94,006 हे उत्तर आलेलं आहे. म्हणून आपण लिहू शकतो 997चा वर्ग जो आहे तो 9,94,006 असेल. नंतर दुसरं उदाहरण बघूया आपण. दुसरं उदाहरण अतिशय सोपं आहे. दुसरं उदाहरण आहे 102चा वर्ग आपल्याला करायचा आहे. आता सांगा मला 102 हा कोणाच्या जवळ आहे? तर 102 हा 100च्या जवळ आहे. मग आपल्याला 100 अधिक काय करायचे आहे? 2 करायचे आहे. हे झालं आपला जे आहे पद ओळख झालेली आहे आपली. मग पहिलं पद आहे 100 आणि दुसरं पद आहे 2 आणि चिन्ह कोणतं आहे? अधिकचं. मग आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? ए अधिक बीचा वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. मग या ठिकाणी आपण आपल्या किमती टाकूया. 100चा वर्ग अधिक 2 गुणिला 100 गुणिला 2 अधिक 2चा वर्ग. 100चा वर्ग 2 0 आहे, 2 0 वाढवून द्या तर 10,000 येईल. अधिक बेदोनी 4 आणि 100 400 अधिक 2चा वर्ग 4. मग या ठिकाणी सगळ्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे आपली. तर 4 या ठिकाणी 4 लिहून घेऊया. नंतर दशकाचा दशक 0, 4 शतकाशी 4 आणि या ठिकाणी जे आहे आपलं उत्तर जे आहे 10,404 हे उत्तर येणार आहे. म्हणजेच 102चा वर्ग जो आहे तो 10,404 एवढं येणार आहे. आता आपण तिसरं उदाहरण सोडूया. तिसरं उदाहरण आहे 97. 97चा वर्ग करायचा आहे आपल्याला. तर यासाठी जे आहे 97 कोणाच्या जवळ आहे, तर 97 आहे 100च्या जवळ. आता 100मधून वजा करावं लागतं की बेरीज करावं लागतं, तर वजा करावं लागतं. वजा की 3 करावं लागतं, म्हणजे आपल्याला 97 मिळतील. तर आपल्याला जे आहे आता कोणता सूत्र वापरायचं आहे, ए वजा बीचा वर्ग, म्हणजेच एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. तर या ठिकाणी 100चा वर्ग वजा 2 गुणिला 100 गुणिला 3 अधिक 3चा वर्ग. तर 100चा वर्ग 10,000 वजा बेत्रिक 6 या ठिकाणी 600 लिहिणार आहोत आणि 3चा वर्ग 9 करणार आहोत आपण. मग या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा जे आहे 10,000मधून 600 वजा करावं लागतील आणि नंतर जे आहे 9 ॲड करावं लागतील. तर या ठिकाणी आपण बघूया, दुसऱ्या पानावर करून घेऊया. 10,000मधून जे आहे 600 जर वजा केले आपण तर 4 आणि 9, 9400 उत्तर येणार आहे. 9400 अधिक 9 म्हणजेच 9409 हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणून आपण लिहिणार 97चा वर्ग बरोबर 9409 हे आलेलं आहे. चौथं उदाहरण सोडूया. चौथं उदाहरण आहे 1005चा आपल्याला वर्ग करायचा आहे. आता 1005 हे कोणाच्या जवळ आहे, तर 1000च्या जवळ आहे. मग 1000 मध्ये 5 ॲड करावं लागतील आपल्याला, म्हणजेच त्याची बेरीज करावं लागेल. तर हे झालं आपलं पद तयार. बेरीज आहे म्हणून आपण कोणतं सूत्र वापरणार आहोत, तर ए कंसामध्ये ए अधिक बीचा वर्ग. तर या ठिकाणी याचा वर्ग विस्तार होणार आहे, एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. मग या ठिकाणी 1000.